महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीनं ओबीसी बी एसबीसी म्हणजे व्यवस्थेमधल्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन भरभरून मतदान केलेलं आहे त्या सर्व ओबीसी बांधवांचं त्या सर्व एस सी एस टी प्रवर्गातल्या बांधवांचं मी विशेष आभार व्यक्त करण्यासाठी आज मी प्रेस घेतलेली आहे आणि खर तर ही आपली एक पायरी किंवा एक लढा आपण यशस्वी केलेला आहे परंतु खरी लढाई आता इथून पुढे आपल्याला लढायची आहे कारण आता जो कोणी मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा होईल त्यांच्यासमोर आपली एक मागणी असेल की पंचायत राजचं आरक्षण ओबीसीचं कधी सस्टेन होणार आहे न्यायालय त्याच्यावरती कधी सुनावण्या घेणार आहे आणि त्या सुनावण्या घेण्यासाठी शासन प्रयत्न करणार आहे का आणि पंचायत राजच्या निवडणुका कधी होणार आहेत हे मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आपल्याला उभं करायचं आहे आणि पंचायत राजच्या निवडणुका घेण्यासाठी नवीन येणाऱ्या मुख्यमंत्र्यावरती आपल्याला खूप मोठा दबाव या महाराष्ट्रामध्ये निर्माण करायचं आहे आणि ही चळवळ आपल्याला लढायची आहे म्हणजे पुढे आपल्याला ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत जे प्रश्न जेणून नाहीत जे प्रश्न सामाजिक न्यायाचे आहेत कुणीतरी प्रेस घेतली म्हणून मी प्रेस घ्यावी खर तर कंटाळ आलाय कुणाच्या तरी प्रेसला उत्तर देण्यासाठी प्रेस घ्यावी mm -hmm. कारण पुढचा माणूस तेवढ्या ताकदीचा पाहिजे तयारीचा पाहिजे त्याचं ज्ञान तेवढं पाहिजे परंतु एक बावळट माणूस उठसूट उठतो आणि दिवसभरामध्ये तीन चार वेळा भूमिका बदलतो आणि या भूमिका बदलत असताना खोट्या माहितीच्या आधारे महाराष्ट्राला आणि विशेष करून माझ्या मराठा बांधवांच्या तरुणांच्या डोक्यामध्ये काही वेगळी माहिती पसरवून या महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ निर्माण करतो म्हणून वेळोवेळी महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांच्या प्रश्ना उत्तर देण्याचा प्रयत्न केला परंतु झरांगे नावाच्या माणसाच्या प्रेसला उत्तर देण्यासाठी किंवा उत्तर देण्याचा कंटाळा आलाय महाराष्ट्रातल्या सगळ्या सुज्ञ मतदारांनी जो निर्णय घ्यायचा तो घेतलेला आहे हाच जरांगे निवडणुकीच्या अगोदर म्हणत होता की एकशे तीस जागावरती बिमोड करायचा आहे नायनाट करायचा आहे सुपडा साफ करायचा आहे मराठ्यां आता तयारीत राहा भुजबळांना पाडायचा आहे भुजबळांचं काय नाव घेतलं की याची जहागिरी आहे का येवल्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत चाळीस एक्केचाळीस मिटिंगला घेणारा हा जरांगे म्हणला परळीमध्ये धनंजय मुंडे असं सुद्धा बोलला नाही हा तर धन्या म्हणला धन्याला पाडायचंय कळमनोरीमध्ये पाडायचंय म्हणला परत गंगाखेडला पाडायचंय म्हणला जत मध्ये पाडायचंय म्हणला अशा अनेक मतदारसंघ आहेत की या लोकांना आपल्याला पाडायचाय हा मेसेज या माणसानं महाराष्ट्रामध्ये दिला पण याच जरांगीला माझं आहे की तू जिथं जिथं मेसेज दिलास तिथं तिथं विक्रमी मतानं ही माणसं निवडून आलेली आहेत त्यामुळं ही मला वाटते जरांगेच्या नावानं घे ही मी अगदी शेवटची प्रेस घेईन इथून पुढं ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत ओबीसीची जात नाही आहे जनगणना आहे ओबीसीना सामाजिक न्याय मिळणं आहे ओबीसीना बजेटरी तरतूद मिळणं आहे ओबीसीच्या मुलांच्या वसतिग्रहाचा प्रश्न आहे महाज्युतीचे प्रश्न सुटावेत म्हणून अनेक प्रश्न आहेत पदोन्नतीचा प्रश्न आहे दलित बांधवांचे प्रश्न आहेत एक व्यापक स्वरूपाचा लढा या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभा करत आहोत आणि आता येऊ घातलेल्या मुख्यमंत्र्यांना किंवा शासनाला आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो कारण आम्ही आमची भूमिका पार पाडलेली आता उत्तरदायित्व किंवा एक इथल्या सर्व जनतेला अपिलिंग सरकार आणि आम्ही असं म्हणत नाही की आमचेच प्रश्न सोडवा या महाराष्ट्रामधल्या तमाम बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ इथला मुख्यमंत्री घेणार आहे आणि या बारा तेरा करोड जनतेचे प्रश्न या मुख्यमंत्र्यांनी सोडवावेत अशी आमची अपेक्षा आहे विजन सक्सेस झालं एक पायरी आमची सक्सेस झालेली आहे कारण ओबीसीच्या समोर समर्थ पर्याय समर्थ पक्ष किंवा समर्थ उमेदवार आमच्याकडे समर्थ पर्याय देऊ शकलो नाही त्यामुळे आम्ही जे काही आठ नऊ उमेदवार उभे केलेले होते आणि मी ज्यांच्या ज्यांच्या सभा घेतल्या त्यांना भरभरून मतं दिलेले आहेत त्याची लिस्ट मी तुमच्या समोर वाचू शकतो कालच जरांगी नावाचा खुळचट बावळट माणूस कुठलीही माहिती न घेता बोलणारा माणूस त्याला माझं आहे मी जिथं सभा घेतल्या ना तिथल्या लोकांची यादी मी आणलेली आहे तुमच्या समोर आणि त्या माणसांना किती मतं पडलेले आहेत त्या नऊ उमेदवारांना जिथं जिथं मी सभा घेतलेल्या आहेत त्याची यादी मला तर या महाराष्ट्राला वाचून दाखवायची त्यामुळे जरांगे नावाच्या माणसानं थोडंसं अभ्यास करून थोडीशी माहिती घेऊन बोलावं खूप जरांगेला माझं एक सांगणं आहे अरे तू भुजबळांना पराभूत करायला गेलास त्या राजेश टोपेचं काय झालं आम्ही मागच्या दोन महिन्यामध्ये वेळोवेळी सांगितलेलं होतं की राजेश टोपेंचा पराभव करणार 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 त्याच राजेश टोपेंच्या मतदारसंघामध्ये आम्ही कावेरीताई खटके नावाची एक महिला उमेदवार उभी केली होती लोकवर्गणीतनं उभी केली होती जरांगे तू कान खोलून ऐक त्या कावेरीताई खटके यांना एकवीस हजार मत पडलेले आहेत आणि राजेश टोपेची पंचवीस वर्षाची सत्ता पंचवीसशे मताने आम्ही घालवलेली आहे कर ना अनॅलिसिस वाच आम्ही तुझ्यासारखं खोटं नाही बोलत तू बीडमध्ये दहा हजार स्क्वेअर फुटाच्या जागेमध्ये किती माणसं बसू शकतात तू दहा हजार म्हणला पंचवीस लाख लोकांची गर्दी झाली म्हणला त्यामुळे लबाड आणि फालतू बोलणारा माणूस खरंतर माझ्या मराठा बांधवांच्या तरुणांच्या माती भडकवून दोन समाजामध्ये विद्वेष निर्माण करणारा हा माणूस त्याला ही चपराक आहे महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेनं या माणसाला दिलेली ही चपराक आहे आणि मी ज्या ठिकाणी नऊ ठिकाणी सभा घेतल्या ती यादी मी तुमच्या समोर नाव मतदारसंघाने त्यांना पडलेली मतं ही यादी मी तुमच्यासमोर वाचून दाखवत आहे माझी भूमिकाच अशी होती की माझे जे उमेदवार आहेत ते उमेदवार सोडून बाकीच्या ठुकांनी तुम्ही माहितीला पाठिंबा द्यावा ही मी वेळोवेळी घेतलेली भूमिका आहे तर त्यामध्ये मी बघा जिंतूर मतदारसंघामध्ये सुरेश नागरे होते त्यांना सत्तावन्न हजार मतं पडलेले एक उमेदवार दुसरा उमेदवार अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये आमचे गणेशदादा हाके पाटील निवडणुकीला उभे होते त्यांना त्रेसठ हजार मतं पडलेले आहेत जरांगे नीट माहिती घे आणि मी मी जर काही चुकीचं बोलत असेल तर तुझ्या सल्लागारानं विचार मी तुम्हाला गणेश हाकेबद्दल सांगितलं बघा माजलगाव मतदारसंघ बीड जिल्ह्यातला माधव तात्या निर्मळांना आमचा पाठिंबा होता तिथं त्यांना पस्तीस हजार मतं पडलेले आहेत जरंगे परत कान खोलू नाही आमच्या प्रियंकाताई खेडकर गेवराई जिथं तू बाले किल्ला समजत होता ना त्या गेवराई मध्ये आम्ही प्रियंकाताई खेडकर यांना उभं केलं होतं एकतीस हजार दोनशे मतं तिथं पडलेले आहेत माझ्या उमेदवाराला कान खोलूनक आठशे नऊशे लबाड बोलायचं नाही महाराष्ट्राच्या जनतेला उल्लू बनवायचं नाही परत तुम्हाला सांगतो प्रवीण रण एक मातंग समाजामधला एक उस्तोड मजुराचा मुलगा मी भूम भूमपरांड्याला उभा केलेला होता त्या ठिकाणी प्रवीण रणबागुल या यस्सी समाजातल्या तरुणाला एकदम तोकड्या साधना तो निवडणूक लढला त्यांना मतं पडलेली आहेत अकरा हजार मतं पडलेली आहेत आणि तिथं निवडून आलेला तुझा उमेदवार किती आहे आणि किती फरक आहे हे तुला माहिती आहे चांगलं तुला सांगायचे बघा परत डॉक्टर स्नेहल सोनकाटे नावाच्या तुळजापूरमध्ये एक महिला उमेदवार उभ्या केल्या होत्या त्यांच्या मी सभा घेतल्या होत्या त्यांनाही अकरा ते बारा हजार च्या दरम्यान मतं पडलेली आहेत त्याचबरोबर रामप्रसाद थोरात परतूर मंठ्याला आम्ही एक उमेदवार उभे केले होते तिथं त्यांना मतं पडलेली आहेत तीस हजार त्यामुळे जरांगेनी काल प्रेस मध्ये महाराष्ट्रासमोर सांगितलं की हाकेनं जिथं सभा घेतल्या तिथं आठशे नऊशे मतं पडली अरे जरांगे बावळट माणसा नाक गेलं तरी भोक उरलं म्हणण्याची तुझी आवड तुला कळायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये तुझा काय पोथेरा केलाय महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि म्हणतो दोनशे पाच आमदार निवडून आणले अरे ते कुठे जाणार आहेत आणि त्यांनी कुणाची कुणाचा फोटो लावून मतं मागितली मला त्या खोलामध्ये जायचं नाही खरं तर जे माणसं निवडून आलेली आहेत त्यांना आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत जे जे निवडून आलेत त्यांना आम्ही जाहीर भूमिका घेतली की महायुतीच्या बाजूने तुम्हाला मतदान करायचंय म्हणून पण तू जाहीर भूमिका घेतली नाहीस तू एकशे तीस आमदार पाडायला निघाला होतास तू देवेंद्र फडणवीसांच्या कुटुंबापर्यंत गेलास मॉर्फिंग करून तू सोशल मीडियावर धुमाकडू घातलास पण जनतेने तुझं थोबाड पडलेलं आहे त्यामुळे इथून पुढच्या कालावधीमध्ये जबाबदारीनं तू वागलं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे आम्ही शिवरायांची रयत आहे आणि तू ज्या ज्या माणसांना पराभूत करायला गेला होतास ओबीसीच्या माणसांनी एकदम चांगल्या पद्धतीचा निर्णय या महाराष्ट्रात घेतलेला आहे आम्ही महाराष्ट्रातल्या ओबीसीची भूमिका घेणाऱ्या आणि ओबीसीला जवळचा वाटणाऱ्या पक्षाची आम्ही माणसं आहोत इतर पक्षातल्या सगळ्या लोकांनी ठरवलं ना म्हणून तर महायुती सत्तेत आली ना एवढा क्लीन स्वीप एवढा क्लीन स्वीप इतर पक्षातले लोक इकडे मतदान केल्याशिवाय कसा मिळाला माझ्यासाठी ओबीसी महत्वाचं आहे परंतु सत्तेमध्ये येणारा पक्ष माझ्यासाठी माझे प्रश्न सुटणार कसे आमच्या ओबीसीचे प्रश्न सोडवणार कोण सत्तेतलाच तुम्ही अर्थ काही घ्या मी जाहीर भूमिका घेतली ना माहितीच्या बाजूने त्यामुळे तुम्ही मला ठपका लावा नाही तर काही लावा जरांगेंनी जरांगेंनी महाविकास आघाडीची म्हणजे शरद पवारांची भूमिका घेतली होती त्या रोहित पवारांचा कान कापून त्यांचा जो विजय आहे कान कापून सोडलेले आहेत आम्ही त्यांचे त्यांना नाक उरलेलं नाही कुणाच्या मीटिंग घेतल्या अहो मध्ये जावा तुम्ही घनसावंगी मध्ये जावा अरे सगळ्या सगळ्या बरं मी जाहीर भूमिका घेतली ना मग मी सगळे जात होते आमचा आमचा रोष असा होता की जर सर्व पक्षीय लोक जर जरांगीणा भेटायला जात असतील तर ते ओबीसीला एवढं इग्नोर का करत होते आम्ही ठाम भूमिका घेतली ना तुम्ही आरोप लावू नका मी सांगतोय ना की आम्ही माहितीला मतदान करा म्हणून सांगितलं होतं तुम्ही कुणाचाही आरोप करा कुणा व कुणाचाही करा अरे मी माहितीला पाठिंबा दिलाच होता ना मी ओबीसी मी सगळ्यांना दिला होता असे सांगेल एकनाथ शिंदेना त्यांनी दहा टक्के एससीबीसी चा आरक्षणाचा निर्णय घेतला होता तो जरंगेंना मान्य नव्हता तो ओबीसी मधून आरक्षण मागत होता त्यामुळे आम्ही महायुती म्हटलेला आहे आम्ही एकट्या भाजपला म्हटलेलं नाही हो प्रश्नासाठी घेतली मी कारण जर शरद पवार निवडणूक जिंकले असते महाविकास आघाडी जिंकली असती ज्या आठ खासदारांनी लेखी पत्र जरांगेला दिली जो सोनवणे बाप्पा म्हणला की मी जरांगेमुळे निवडून आलो तर मी माहितीला पाठिंबा दिला तर प्रॉब्लेम काय आहे तुमचा कुणाचा प्रॉब्लेम असायचं काय कारण आहे ज्या बाप्पा सोनवणेनी सांगितलं की मी जरांगेमुळे निवडून आलो ते तुम्हाला चालतं मग मी माहितीची बाजू घेतली तर तुम्हाला अडचणी यायचा काय प्रश्न आहे त्या बीड जिल्ह्यामध्ये सहाच्या सहा आमदार निवडून आणण्याची भाषा ज्या बाप्पा सोनवण्यांची होती तिथं सहाच्या सहा उमेदवार माहितीचे निवडून आलेले आम्ही घेतली ना भूमिका ओबीसीचे बघा ओबीसीचे मी माधव हा जो प्रयोग होता या महाराष्ट्रामध्ये माधव बरोबर ओबीसी सुद्धा एकवटला माळी सात आले धनगर सात आले वंजारी सात आले बंजारा तीन आले कासारी एक आला अजून आमच्याकडे काही यादी नावं येतील म्हणजे आम्ही तेली तेलिंगायत तेली सात जण आले अरे ज्या धनगर समाजाचा एकच माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून जात होता त्याची संख्या आम्ही सात वर नेलेली आहे आणि जरंगे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे ओबीसी कार्ड चाललंय ते रिझल्ट ओरिएंटेड आहे mm -hmm. आम्हाला मराठवाड्यामध्ये आम्ही निर्णायक मतं घेतलेली आहेत आठशे नऊशे नवे तीस हजार चाळीस हजार पन्नास हजार साठ हजार त्रेसठ हजार त्यामुळे तू खोटं बोलायचं पहिलं बंद कर दोनशे पाच आमदार कुठं आले दोनशे पाच आमदार सांगावं आकडा त्यांनी महाराष्ट्रासमोर खोटं बोलायचं नाही हा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे निवडणूक आयोगाच्या वेबसाईट आहेत त्यामुळे खोटा नेरेट पसरवायचा नाही या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जाती राहतात इथं ओबीसी सुद्धा राहतात त्यांना सुद्धा मताचा अधिकार आहे ते सुद्धा निकाल फिरवू शकतात हे तुम्ही वास्तव मान्य केलं पाहिजे हे सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे सरकारनं काही करो सरकारला लाडकी बहीण पण ओबीसीचा आमच्या वाड्या मतदान काळात करावं संशोधन करावं अनालिसिस करावं धनगरांच्या वाड्यावरती लमानांच्या तांड्यावरती बंजारा तांड्यावरती वंजारांच्या वाड्या मतदान काढावं वा आणि अनिलिशिस करावं बरं बरं सत्ताधारी ठीक आहे सत्ताधारी वर्गाला आमचं नसेल वाटलं पण जे पराभूत झालेले आहेत ज्यांचं नाक सुद्धा शिल्लक नाही त्यांनी तरी अनिलिशिस करावं की ओबीसीनी कुणाला मतदान केलं अहो अहो मला एक सांगा आम्हाला या लोकांना पराभूत केल्याशिवाय विजय कसा होणार पराभूत करा म्हणजे हँगिंग ठेवा असं नाही ना नोटाला नाही ना राग, राग यावर असा होता की ओबीसीच्या लोकांना फिजिकली अटॅक केले गेले छगनराव भुजबळांना यांचा साथ माराय का बोलला तुमचा सा, तुझा साथ माराय का जरंगे तू काय मराठा समाजाला काय तू काय गादी तयार केलीस का काय एवढं गृहित धरतोय हो मी तेच सांगायला लागलो ना मी तेच सांगतोय की साध्य म्हणजे ज्यांना ज्यांना ज्या गोष्टी हव्या होत्या ज्यांना तुतारी वाजवायची होती ज्या रोहित पवारांच्या सांगण्यावरनं जरांगे पाटील चालत होते ज्या राजेश टोपेंच्या सांगण्यावरनं आंदोलन चाललं गेलं बेकायदा मागण्यांना सपोर्ट केला गेला एका बाजूला एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री महोदयांनी दहा टक्के रिझर्वेशन दिलेलं असताना सुद्धा आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे ही आडेल तर भूमिका घेतली गेली पोलरायझेशन केलं गेलं आणि महाविकास आघाडीची पोळी लोकसभा निवडणूक शिकणुकीत शेकली गेली हे आम्हाला बदलायचं होतं कारण बघा आमचं आमचं पण आंदोलन होत की नाही पवार साहेबांनी आम्हाला साधा एक ब्र शब्द तरी बोलले का अरे राज सत्ता अंतिम आहे आम्हाला भूमिका आम्ही हे बघा आम्ही आंदोलन लढणार आहे हे बघा उत्तर आहे का आरोप मी आरोपाला भीत नाही मी भूमिका घेतली म्हणजे आर माझं उत्तर की तुम्हीच बोलताय म्हणजे आरक्षण लढणाऱ्या आंदोलकांनी भूमिका घ्यायची नाही असं म्हणायचंय का आणि आम्ही भूमिका घेतल्यावर तुम्ही आम्हाला याचे त्याच्या असं म्हणताय का आम्हाला नको असलेलं सरकार पाडा असं म्हणणं चुकीचं आहे का पृथ्वीराज बाबा चव्हाण अंतर्वली सराटीला जाऊन भेटतात पण ओबीसीच्या आंदोलनाबद्दल बरं शब्द बोलत नाहीत का ओबीसीनी काँग्रेसला मतदान करावं माधव नेहमी भाजपच्या मागे हे मान्य आहे पण गावगड्यातला छोटा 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 मायक्रो ओबीसी का आज काँग्रेस पासून लांब गेला याचा अनालिसिस राहुल गांधी करणार आहेत का एका बाजूला राहुल गांधी म्हणले ओबीसी ला न्याय मिळाला पाहिजे ओबीसी झाला पाहिजे तेच पृथ्वीराज बाबा चव्हाण जरांगेना जाऊन भेटले जरांगेच्या मताची काळजी यांना होती गावगड्यातल्या पन्नास टक्के ओबीसीची काळजी तुम्हाला नव्हती करतील ना अनालिसिस करा ना अनालिसिस तुम्हाला मतदान कळतं ना या ओबीसी प्रश्नच नाही मी मी राहुल गांधींची पाच मिनिट वेळ मागितली होती मला सांगलीमध्ये सकाळी नऊ वाजता स्थानबद्ध केलं गेलं संध्याकाळी पाच वाजता सोडलं पण मला राहुल गांधींची पाच मिनिट वेळ मिळाली नाही सरदार वतनदारांच्या हातात पक्ष आहे कुणी काय म्हणायचं आम्ही आमचं परफेक्शन तुमच्या समोर मांडलेलं आहे आम्ही लोकसभेमध्ये आमची ओबीसीची माणसं चंद्रकांत खैरेंचा पराभव पंकजताई मुंडेंचा पराभव महादेव जानकरांचा पराभव याचा ओबीसी एकत्र आल्यानंतर त्याला जातीय स्वरूप दिलं दिल गेलं खरंच आम्ही आम्ही ज्या ज्या सरकारनी त्या त्या सरकारनी जे जे प्रश्न सोडवलेले नाही त्या त्यावेळी आम्ही ते ते बोललेलो आहे आज रोजी आम्ही कुणाला मतदान करायचं कुणाला नाही मतदान करायचं कारण चळवळ निवडणुकीच्या काळात चळवळीला दिशा देणं हे आमचं काम आहे आणि राजसत्ता अंतिम असेल राजसत्तेच्या माध्यमातून प्रश्न सोडवले असतील तर आम्ही कुणाला का मतदान करू नये ही लोकशाही आहे अरे लोकशाहीमध्ये भूमिका घेणं झरांगेच कशाला तुम्ही मला सांगताय लोकशाहीमध्ये आम्ही भूमिका घ्यायची नाही का आम्ही जे आंदोलन उभं केलंय जी मुवमेंट उभी केली त्या तरुणांना आम्ही दिशा द्यायची का नाही द्यायची आणि आरोप विरोधाच मी फिकीर करत नाही आम्हाला ज्यांना पाळायचं होतं त्यांना आम्ही पाडलय आम्ही करून दाखवलंय आणि ज्यांना मतदान द्यायचं द्या म्हणून सांगितलं होतं त्यांना मतदान दिलेलंय कुणी काहीही आरोप करत आणि काय महायुती काय कुठल्या काय महाराष्ट्राच्या बाहेरचा पक्ष आहे का सोडवतील नाही सोडवले तर पराभूत करू त्यांना मी आता तुम्हाला सांगितलंय तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदर की या मुख्यमंत्र्यांना आमचा कास्ट वाईज सेन्सस करावा लागेल काय काय अरे विधान परिषद काय अर्ध्या लोकसंख्येचा वाईस असणाऱ्या माणसाला दिलं पाहिजे अरे शिक्षण मंत्रीपद दिलं पाहिजे महसूल मंत्रीपद दिलं पाहिजे काय तुम्ही विधान परिषदेवर बोलवून करता काय अर्ध्या लोकसंख्येचा वाईस हा काय तुम्ही सांगा मला सांगायचे मी कोणाला भेक मागणार नाही अरे मी सत्तेत बसवणारा माणूस आहे विधान परिषद काय घेऊन बसलाय हे बघा महाराष्ट्रात सत्ता कॅबिनेट सोडा हो, तुम्ही काय छोटे, आम्ही मुख्यमंत्र्यांची भाषा बोलतोय तुम्ही काय विधान परिषद कोणी होऊ मुख्यमंत्री हा हे बघा हे बघाव ते वेळ वेळ हे बघा जर तर ऐका ऐका लक्ष्मण त्यावेळी मी प्रेस घेईन प्रेस घेईन मी कुठल्या पक्षातून जाणार आहे हे बघा जर तरला लक्ष्मण हा के महत्व देत नाही अरे काय वा, वाईट काय आहे मला एकनाथ शिंदे साहेबांनी उद्या चांगली ऑफर दिली एकनाथ शिंदे साहेबांनी हो प्रश्नच नाही एकनाथ शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षणाची भूमिका घेतलेली आहे पण ती जरांगीना कळली नाही त्यांचं आपलं तुंतून चाललं होतं पवार साहेब पवार साहेब रोहित साहेब रोहित साहेब टोपे साहेब टोपे साहेब हा बघा महाराष्ट्रामध्ये परत एकदा माझ्या मराठा बांधवांना तरुणांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी दहा टक्के एसीबीसी आरक्षण दिलेलं आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घटनेमध्ये दुरुस्ती करून दहा टक्के इकॉनॉमिकल विकर सेक्शन मध्ये आरक्षण दिलेलं आहे परत एकदा झरांगे नावाचा खुळचट माणूस ज्याला आरक्षण पॉलिसी माहीत नाही धोरण माहीत नाही त्या माणसाच्या सांगण्यावरनं परत ओबीसी मधून आरक्षण ज्याला कोणाला पाहिजे असेल तर ते जरांगेंना सपोर्ट करतील माझं सांगणं असं आहे की जे काही आमदार निवडून आलेले आहेत त्या सगळ्यांना ओबीसीने निर्णायक मतदान आपलं लाख मुलाचं बहुमूल्य मतदान दिलेलं आहे हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या समतेचा महाराष्ट्र आहे सगळ्यांच्या हिताचं धोरण सगळ्यांच्या हिताचं आंदोलन उभं राहत असेल तर त्याला जनतेने सपोर्ट करावा अन्यथा जे विधानसभेला झालं ते इथून पुढच्या कालावधीत होत राहतं ओबीसीची पहिली आमची मागणी आहे की ओबीसीचं पंचायत राजमधलं आरक्षण गेलेलं आहे त्यासाठी निवडणुका गेल्या दोन तीन वर्षापासून थांबलेल्या आहेत पहिल्यांदा कोर्टासमोर या शासनानं नव्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा न्यायालयासमोर जाऊन हेअरिंग घेण्यासाठी विनंती करावी ते हेअरिंग पूर्ण कराव्यात सुनावण्या पूर्ण कराव्यात ओबीसीचं आरक्षण सस्टेन करावं आणि पंचायत राज नगरपालिकांच्या निवडणुका घ्याव्यात लोकल बॉडीज मध्ये बाबू लोकर बाबू लोक प्रशासन चालवत आहेत हे लोकशाहीच्या विरोधी आहे तेव्हा येऊ घातलेल्या मुख्यमंत्र्यानं ओबीसीला जिल्ह्याच्या ठिकाणी वस्तिग्रह तर द्यावं आमचा जात वाय सेन्सस करावा आमच्या मुलांना महाज्योतीला लोकसंख्येच्या प्रमाणात निधी द्यावा खूप मोठं आंदोलन आहे जरांगीनं प्रेस घेतली म्हणून लक्ष्मण हाकेनं कंटाळा आला या अरे काय बोलतो आणि महिला आयोगाला या महाराष्ट्रातल्या माझी विनंती आहे वेळोवेळी आणि मीडियाला सुद्धा विनंती आहे वेळोवेळी शिवरांगेची प्रेस तुम्ही आमच्या माता भगिनींना माता भगिनींच्या नावे अरवाच्य भाषेत शिविगाळ देणारा आंदोलक कसा असू शकतो अरे यशवंतराव चव्हाण नावाचा आदर्श राजकारण्याचा वारसा असणारा हा महाराष्ट्र त्या जरांगेनी कालच्या प्रेस मध्ये मला किमान दहा वेळा आईवरनं शिव्या दिलेल्या आहेत कालची प्रेस पत्रकार बांधवली ऐकावी आणि अरे तो निवृत्ती महाराज देशमुख महिलांवरती एखादा शब्द बोलला तर त्याला महिला आयोगाने नोटीस पाठवली या जरांगेनं महिलांच्या नावावरनं आरवादच्या भाषेत शिविगाळ केलेली आहे महिला आयोगाच्या अध्यक्षा कुठे आहेत एक नोटीस त्या जरांगेला पाठवा की जो माता भगिनीच्या मनात लज्जा निर्माण होईल अशी आरवादच्या भाषेत शिविगाळ करतो देणार पत्र प्रश्नच नाही अरे महिलांच्या नावानं किती वेळा मला काल त्यानं शिवी दिली तुम्ही बघा आणि म्हणे माझा तो दुश्मन नाही आणि तो दस माणसं पाडायला मिटिंग घेतो आम्ही आता आमचा परफॉर्मन्स दिलेला आहे आम्ही एक पायरी सक्सेस झालेलो आहोत हा महाराष्ट्र जर येवल्यामध्ये कुणाची जागिरी नसेल तर हा महाराष्ट्र जरांगे तू म्हणतोय त्यांची पण लायकी नाही जागिरी नाही तू तु तुझं पहिलं बघ म्हण ताटातलं तू काय एवढा कोण तत्वव्यता सोशल रिफॉर्मर नाहीस तुला अजून तुला किती मत पडली लक्ष्मण हाकिरी सभा घेतलेल्या मतदारसंघात हे तुला माहिती नाही जनतेने दाखवलं ना थोबाड पडलंय अरे निवडून आणलं ना आम्ही अरे मत घेणं हे बघा हे बघा हे बघा ओबीसीला वाईस नाही ओबीसीला पक्ष नाही ओबीसीला नेता नाही अरे घेतली ना मत त्या मताबद्दल बोला ना तुम्ही अरे साठ त्रेसठ हजार मत घेणं मत म्हणजे काय म्हणजे आम्ही लढायचो नाही का मतं घेऊन फायदा म्हणजे अरे होईल ना विनिंग मध्ये हे बघा ऐका एक मिनिट तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो ओबीसी आमदार सांगतो ऐका ओबीसी आमदार किती निवडून आले सात धनगराचे आले सात माळ्याचे आले सात वंजारीचे आले तीन बंजाराचे आलेत आणि तेलिलिंगायताचे सात आलेत काढा माहिती एकूण एकूण तो पस्तीस चाळीसच्या पुढे आकडा जातो मराठ्यांचे एकशे एक अठ्ठावीस नाही एकशे बारा आलेत एक अरे माझ्याकडे आहे ना अरे माझ्याकडे आकडेवारी घेऊन आलोय मी मी आकडेवारी घेऊन आलोय जरांगे हे पुढं कधी पण कुठले दोनशे चार आणि दोनशे पाच अरे महाराष्ट्रामध्ये एकशे बारा आलेत माझ्याकडे माझ्याकडे पक्ष वाईज अनालिसिस घेऊन आलो मी तुम्ही काय विचारणार मला माहिती आहे अरे सगळे सांगतो ना मी दोनशे चार आकडा जरंगी आणला कुठून मी आकडेवारी कुठल्या पक्षात सांगू तुम्हाला एक मिनिट तुम्हाला एक उदाहरण देतो फक्त अरे एक मिनिट फक्त हे बघा एक मिनिट ऐका एक साधं उदाहरण देतो कमी लोकसंख्या असलेल्या पक्षाचं माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे दहा उमेदवार निवडून आलेले आहेत त्यामधले पाच ओबीसी आहेत आणि पाच मराठा आहेत करा अनालिसिस ते सांगतो ना तुम्हाला आकडेवारी सांगतोय माझ्याकडं बघा कुणी निवडून आले ते बघा ना गोपी तुम्हाला सांगतो ऐका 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 ना ऐका ऐका रोहित पवार किती मताने निवडून आले तेच सांगतोय नारायण पाटील दहा हजार पेक्षा पंधरा च्या आसपास निवडून आले अरे कशामुळे आले मग रोहित पवार बाराशे मताने येतो अरे ओबीसी मुळे आले तेच सांगतोय मी ते आमची पत्रकार जे रिझल्ट ओरिएंटेड ओबीसीचे उमेदवार असतील त्यांना आमची फर्स्ट प्रायोरिटी असेल आम्ही पाठिंबा दिलेला होता त्याच्या विरोधात एलिगेशन झालेले आहेत अरे होता ना झाला ना माळशिरस मध्ये माझ्या विरोधात प्रेस झाली लक्ष्मण हाके उत्तम रावना पाठिंबा असेल तर आमचा बायकॉट झाली ना प्रेस तुम्हीच दाखवली सगळ्यांनी तिथं आणलं ना निवडून आम्ही प्रश्नच नाही अरे आमच्या पक्षाच्या धोरणावर टीका पण आमच्या माणसाला आम्ही आणले ना निवडून माणसं आहेतच ना जर जरांग्याचे सगळीकडे असतील तर आमच्याकडे असावेत देतील येतील ठरवतील पुढच्या वेळी येईल ना निवडून अरे नाही म्हणलं ना मी कुठं म्हणले आलाय मग आमचं धोरण होत ना समजून घ्या आमचं धोरण होत अरे मग पहिले फर्स्ट फर्स्ट पहिली पायरी हीच असते कुणाला तरी पाडल्याशिवाय कोण येणार आहे का निवडून हा अरे नाही विधान परिषद नाही हे छोट आहे अरे अरे पुढच्या खूप गोष्टी आहेत तुम्ही एवढा त्याचा आनंद आहे आणि रोहित पवारांचे दोन्ही कान कापल्याचा खूप मोठा आनंद आहे आले की ठीक आहे ना आले आले त्याच्यावर आज त्यांना शुभेच्छा आहेत त्याचा कोणी माणूस जरी पंतप्रधान झाला जोपर्यंत इथला लिगल ऍस्पेक्ट असणाऱ्या संस्था जोपर्यंत सामाजिक मागासले पण प्रू करणार नाहीत तोपर्यंत जरांगीची मागणी मान्य होणार नाही में आम ये अंदर की बात है अरे हमारे अंदर की बात है कि ताम चाम अनुस्त नहुते दरहें कैसा प्रश्चन गाए महाईची तो दा इतना जाजा का राष्ट्रवादी रश्ट वजेंगे दिले दिले मला जवा जवा दो दोन तीन डझन आमदारांचे प्रमुख नेत्यांचे झालेले आहेत पण आता नाव सगळ्यांचे आलेले मी केलेलं आहे त्यांच्या अभिनंदनाला नाही भेटायची श... काय आवश्यकता नाही मी ओबीसी आनंद काय जो निवडतील त्याला त्याचा आनंद आहे कारण आम्ही आमचं काम केलेलं आहे आता निवडायचं काम त्यांचे पक्ष करून काय कोणी हो मी